ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दर्याचा राजा नौका आगीत भस्मसात, सोलर पॅनल बॅटरीमुळे आग, सुमारे पाच लाखाचे नुकसान. बंदरात नांगरून ठेवलेल्या दर्याचा राजा या नौकेला पहाटे अचानक आग लागून यामध्ये असणारे सर्व साहित्य जळून सुमारे पाच लाखाचे नुकसान झाले. नौकेत सौर पॅनल व बॅटरी असल्याने त्याच्या स्फोटाने आग लागली असल्याचं प्रथमदर्शनी समोर आलं.
गुहागर तालुक्यातील अंजनवेल बंदरात नौका मालक श्रीमती रंजना कृष्णा पडवळ यांची I N D M H चार एम एम अठ्ठेचाळीस त्र्याऐंशी या क्रमांकाची दर्याचा राजा नावाची नौका नांगरून ठेवण्यात आली होती. वीस डिसेंबर रोजी पहाटे साडेतीनच्या दरम्यान या नौकेला आग लागल्याचे गावातील ग्रामस्थांच्या लक्षात येताच आग विझवण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. नौकेचा नांगर तुटून नौका समुद्रामध्ये वाहून जात असता अन्य नौकेच्या सहाय्याने किनारी आणण्यात आली. आगीच्या प्रादुर्भावामुळे नौकेचे व इंजिनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नौकेत सोलर पॅनल, बॅटरी, मासेमारी जाळी, रस्सी व तत्सम साहित्य होतं. दरम्यान सकाळी नऊ वाजता गुहागर सहाय्यक मत्स्य व्यवसाय अधिकारी स्वप्नील चव्हाण यांनी उपसरपंच बाळकृष्ण सुर्वे, पोलीस पाटील अरविंद पड्याळ यांच्यासह संतोष कांबरे, जयवंत सैतवडेकर, सुभाष नरवणकर या मच्छीमार ग्रामस्थांच्या उपस्थितीत पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.